आई कुठे काय करते फेम मिलिंद गवळी सोशल मीडियावर विविध पोस्टच्या माध्यमातून चर्चेत असतात. मिलिंद मालिकेत अनिरुद्ध ही भूमिका साकारत आहे. मिलिंद यांनी हिंदू नवीन वर्ष अर्थात गुढीपाडव्यानंतर एक खास पोस्ट केली, जी चर्चेत आहे. मिलिंद गवळी लिहितात, नवीन वर्षाचे नवीन कपडे, नवीन संकल्प, नवीन स्वप्न, नवीन ऊर्जा, नवीन पहाट, नवीन सूर्योदय, नवीन आशा. एकदा का दिवस मावळला, रात्र झाली की सर्वत्र अंधार पडतो. आपल्या आयुष्यामध्ये असंच काहीसं असतं. मिलिंद गवळी पुढे लिहितात, आपण एखादं काम हातात घेतलं की ते पूर्ण झालं म्हणजे त्या कामाचा सूर्य मावळला. पुन्हा नवीन ऊर्जा, नवीन दिवस, नवीन काम हाती घेऊन नवीन कामाचा सूर्योदय करून पुन्हा मेहनत करायला, कष्ट करायला तयार राहायचं. यालाच जीवनप्रवास म्हणतात का? बरेच वेळेला हातात घेतलेलं काम पूर्ण होत नाही. मग थोडं थांबून ते रात्र सुरू द्याय द्यायची आणि पुन्हा जोमाने त्या कामाला लागायचं. यालाच यशाची गुरुकिल्ली म्हणतात का? सगळ्यांना सगळं जमेल असं नाही आहे, पण प्रयत्न करायला काय काय हरकत आहे? प्रयत्न केल्याशिवाय आपल्याला कसं कळेल की आपल्याला जे जम जमते आहे की नाही? आणि प्रामाणिक प्रयत्न केला तर ते जमेल असं मला वाटत असतं. मिलिंद गवळी पुढे लिहितात, माझा अनुभव असा आहे की मी कुठलीही नवीन गोष्ट हातात घेतली की माझ्या मनामध्ये एक भीती निर्माण व्हायची. कदाचित अजूनही ती भीती निर्माण होते. पूर्वी त्या भीतीवर कशी मात करायची तेच कळत नव्हतं. मग हाती घेतलेलं काम अर्धवट सोडून दुसरे काम करायला सुरुवात करायची. पण आता मला कळलं की प्रामाणिक प्र प्रयत्न केला तर त्या भीतीवर मातही करता येईल आणि आपल्याला ते काम व्यवस्थितरित्या करताही येईल. मिलिंद गवळी शेवटी लिहितात, मी माझ्या आयुष्यामध्ये स्वतःला छोटे छोटे टास्क देत असतो आणि ते टास्क कधीही असू काहीही असू शकतात. खूपच छोटे टास्क असू श शकतात. मग तो सकाळचा चहा अगदी व्यवस्थित करण्यापासून तर मोबाईल फोनला चार तास हात लावायचं नाही आणि रस्त्यात भेटेल त्याला स्माईल करायचं, विश करायचं किंवा दिवसातून दहा ग्लास पाणी प्यायचं. आणि मग एकदा का दिवस मावळला की स्वतःला शाबासकी द्यायची किंवा मग स्वतःला सांगायचं, ठीक आहे, आज नाही जमलं तुला, काही हरकत नाही, उद्यापासून सुरू कर. हाच फॉर्म्युला आयुष्यामध्ये मोठी स्वप्न साकारण्यासाठी वापरता येतो. तर मिलिंद गवळीच्या या वक्तव्यावर तुमचं काय म्हणणं आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटू परत, धन्यवाद.